यांचं सामाजिक क्षेत्रातील योगदान आणि प्रशासनातील अनुभव हा सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना अत्यंत उपयुक्त असा ठरतो.
असं वाटायला लागलं कुठेतरी आमचे राम आज नवी मुंबईमध्ये इथे आलेले आहेत. त्यामुळे खरोखर अतिशय उत्साहाचं वातावरण सगळ्यांच्या, माझ्या तर तोंडातून शब्द फुटत नाहीये, परंतु जी कार्यकर्त्यांना एवढे दिवस मरगळ लागलेली होती, मला वाटतं सगळेजण आज जोशात आलेले आहेत आणि सर्वजण अतिशय जोमाने काम करणार आहेत, बरोबर ना?
अनेक दिवस निवडणुकीनंतर पुन्हा साहेब कधी या पदावरती येतात आणि आपल्या कामकाजाचं तुम्हा सर्वांचं शिवसेना navimumbai च्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि प्रथमतः आज शरणताई पाटील, महिला जिल्हा संघटक यांच्या वतीने आदरणीय साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी शिवसेना उपनेतेपदी निवड झाल्याबद्दल तुम्हा सर्व
आहात की नाही? जोरात बोला. खरोखर आज इतका सुंदर दिवस आहे आजचा. आज तुम्ही पाहाल जवळजवळ 4 महिने आपण काही कार्यरत नव्हतो, काही ठिकाणी आपले कार्यक्रम होत होते, परंतु पाहिजे तसा उत्साह आपल्याकडे नव्हता.
ज्यांचा आज या ठिकाणी नवी मुंबईमध्ये शिवसेना.
बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला साहेब, काम करायचं नाही करायचं, कसं करायचं, बरोबर ना? प्रत्येक जण बोलत होते, बरं वनवासी झाल्यासारखं प्रत्येकाला वाटत होतं.
वनवासी झाल्यासारखं वाटत होतं.
परंतु आज खरोखर आपल्याला आनंदाचा क्षण असल्यामुळे आपण सगळेजण जोमाने कामाला लागणार. आता गटातटाचं राजकारण सोडून द्यायचंय. तुम्हाला माहिती आहे आता थोड्याच दिवसात इलेक्शन लागणार आहे आणि आपल्या आदरणीय हिंदू हृदय सम्राट यांचं एक स्वप्न होतं की आपल्या महापालिकेवर भगवा फडकवायचा आहे आणि त्यांचंच नेतृत्व, त्यांचीच भगवा पताका अगदी खांद्यावर घेऊन आपले आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे कार्यरत झालेले आहेत. तुम्ही बघताय आज 24/7 ते काम करत आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न असो, युवांचे प्रश्न असो, प्रशिक्षण असो, अगदी प्रत्येक कुठल्या ना कुठल्या काम, इतकं काम ते चांगलं करत आहेत. आज महिलांसाठी एवढं चांगलं काम त्याने केलेलं आहे. लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना, म्हणजे इतकं चांगलं काम सुरू त्यांच्या मार्फत आपले होत आहेत. आणि आज इथे नवी मुंबईमध्ये आज परत आपले उपनेते विजयजी नाहटा साहेब हे कार्यरत झालेले आहेत. साहेब, आम्हाला आता वाटतंय की आमची कामं खरोखर मार्गी लागणार. आता आल्याबरोबर सगळ्यांच्या समस्या सुरू झालेल्या आहेत की काम करायचंय, काम करायचं. प्रत्येक जण म्हणतात आता आपण काय काम करायचं.
बाळासाहेब त्याबरोबर थोडा येऊन जाऊ युवा सेना या ठिकाणी पुष्पगुच्छ देत आहे.
महिला भगिनी बोलतायत की आता कुठेतरी आमचा प्रश्न सुटणार आहे, आम्हाला काम करण्याची हुरूप येणार आहे, आम्हाला काम करण्याची आता संधी मिळालेली आहे. साहेब, तुम्ही असल्यामुळे आज आमच्या महिला भगिनी आता कुठेही आम्हाला असं वाटणार नाही की आपण काम करू नये. प्रत्येक जण आता कामाला लागणार आहे. आणि आता आपण बघतोय की आपल्या शिवसेना पक्षामध्ये सगळ्यांची आवक चालू झालेली आहे. किशोरजी, बरोबर ना? तुम्ही बोलले की आता सर म्हणजे किशोरजी भांडकर साहेब म्हणतात बनणार माझे, तुम्हीच बोललात ना, आता आपली आवक चालू झालेली आहे. त्यामुळे कुठेही शिवसेना, शिवसैनिक हे आपलं शिवसेना म्हटलं तर आपल्या अंगात एक सळसळतं रक्त आहे. आणि तुम्ही बघाल आता कोणच आपल्याला विरोधक राहणार नाहीये. प्रत्येक जण आता शिवसेना पक्षामध्ये येण्यासाठी धडपड चालली आहे. मी तर म्हणते आलेलेच आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आता कामाला लागायचंय. मी तर म्हणत होते की महिला भगिनी या चुलीपर्यंत पण असं आता चुलीपर्यंत.
ठिकाणी नाहटा साहेबांच्या मगाशी मानेसाहेब बोलले की आगमनार्थ नाहटा साहेबांचं आगमन नाही, ते तर शिवसेनेतच होते, फक्त मनाने थोडस <laughs> त्यामुळे मूळ शिवसैनिक म्हणून शिवसेनेतच असलेले नाहटा साहेब फक्त कार्यकर्त्यांबरोबर एक वेगळ्या प्रकारचा शिवसेनेच्या माध्यमातून संवाद सुरू व्हायला पाहिजे होता, तो आजच्या दिवसापासून त्यांनी सुरू केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेची घोडदौड सुरू आहे. आपण पाहिलं असेल वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये येण्याचं प्रमाण आणि भविष्यामध्ये महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याचे प्रमाण त्या ठिकाणी म्हणून पक्षामध्ये येण्यासाठी लोक उत्सुक आहेत. आणि अशातच navimumbai मध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मग तो ऐरोली मतदारसंघामध्ये असेल, मी स्वतः असेल, आमचे विजय चौगुले साहेब असतील, आमचे सर्व उपजिल्हा प्रमुख नगरसेवक असतील, इकडे किशोर पाटकर साहेब आणि त्यांचे सर्व नगरसेवक, उपजिल्हा प्रमुख, इतर कार्यकर्ते. परंतु या सर्वांबरोबर नाहटा साहेबांनी एक वेगळ्या मार्गदर्शनातून काम केलेलं आहे. त्यांचं मार्गदर्शन सातत्याने कार्यकर्त्यांना मिळत होतं आणि एक दांडगा अनुभव, प्रशासनाचा दांडगा अनुभव त्यांच्या पाठीमागे होता. राजकीय खेळी कशा प्रकारे वेगळ्या माध्यमातून उधळून लावायची किंवा समोरच्याला नामावरण कसं करायचं, असा एक चांगला दांडगा अनुभव तो प्रशासकीय अधिकारी असल्यामुळे त्यांचा पेन हातात असायचा. त्यामुळे नेमका तो कसा फिरवायचा, तो निर्णय कसा लोकांच्या उपयोगी आणायचा, कसा कुठे ठेवायचा, त्यामुळे या अनुभवातून त्यांनी संघटन चांगल्या प्रकारे या बेलापूर मतदारसंघामध्ये, ऐरोली मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे बांधलेलं होतं, सुरू केलेलं होतं. आणि अशामध्ये राज्यामध्ये, देशामध्ये निवडणुकांचा काळ असो आणि फार मोठा प्रदीर्घ मनाशी अनुभव असताना, पाठीमागे अनुभव असताना त्या ठिकाणी आपल्याला संधी मिळावी, आपल्या कामाचं चीज व्हावं, परंतु पक्षाच्या सुद्धा काही अडीअडचणी असतात, त्यामुळे काही निर्णय हे राज्यव्यापीच्या अनुषंगातून त्या ठिकाणी त्या निर्णयाला सामोरं जावं लागतं की त्या ठिकाणी सदस्य नोंदणी आपण पाहिलं असेल, भारतीय जनता पक्षाची 1.5 कोटी सदस्य नोंदणी झाली साहेब, ते बॅनर लागलेले आहेत आणि हे बॅनर लागले असताना आपली सुद्धा सदस्य नोंदणी तशा प्रकारे झाली पाहिजे. भोला यादव म्हणून आहेत आपल्या वॉर रूमचे, ते सर्वांना कॉन्टॅक्ट करतात. आपण सर्वांनी मेहनत घेऊन आपल्या पक्षाची जास्तीत जास्त ऑनलाईन सदस्य नोंदणी कशा प्रकारे आपल्याला करता येईल, वाढवता येईल, त्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. दुसरी गोष्ट की आपण सर्वजण महानगरपालिकेला उत्सुक आहात निवडणूक लढवण्याकरता. पाटकर साहेबांनी सांगितलं की आपली सध्याची परिस्थिती काय आहे, थोडासा त्याचा उल्लेख करा. पाटकर साहेब, आपली परिस्थिती नवी मुंबईतली खरोखर अतिशय मजबूत आहे. आज जवळपास शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेकडे जवळपास नाटासाहेब 48 नगरसेवकांचं त्या ठिकाणी बळ आहे आपल्याकडे आणि जवळपास 111चा जर आपण मध्यांतर गाठला तर तो क्रॉस करायला आपल्याला वेळ लागणार नाही आणि लवकरच काही दिवसामध्ये आपण तोही क्रॉस करू. सर्वांचे प्रयत्न असतील. माननीय शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी पूर्णपणे पाठिंबा आहे अशा संपूर्णपणे पक्ष वाढवण्यासाठी आणि पाटकर साहेब सुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी अतिशय आता तर जोडीला नाटा साहेब आहेत, त्यामुळे मला वाटतं बेलापूर मतदारसंघ आमच्याही पुढे घेऊन जातील अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी दिसून येईल अशी मला खात्री आहे. परंतु बंधूंनो, आपण निवडणुकीला सामोरं जाताना मगाशी उल्लेख झाला की 50% आरक्षण, भरपूर महिला जवळपास 50% या ठिकाणी दिसून येत आहेत. त्यामुळे त्या अनुषंगातून जशी आपण निवडणूक लढवण्याची नाटासाहेबातून मार्गदर्शन, नाटासाहेबांचं मार्गदर्शन घेण्याची जशी तयारी दर्शवता, पण त्या मार्गदर्शनाचं चीज झालं पाहिजे अशा प्रकारची मेहनत नाटासाहेबांना आपल्याकडून अपेक्षित आहे. कारण का भविष्यामध्ये महानगरपालिका, navimumbai महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याची युती होईल हा वरिष्ठांचा निर्णय असेल, पण आपण आपल्या परीने त्या ठिकाणी काम करावं, पूर्णतः महानगरपालिकेला आपल्याला सामोरं जायचं आहे. अशा अनुषंगातून नाटासाहेबांच्या मार्गदर्शनातून आपण काम केलं पाहिजे, तर त्या मार्गदर्शनात चीज होईल आणि म्हणून आपण अशा प्रकारे मेहनत घ्यावी. माननीय नाटासाहेब.
करत नाही, पण आज मला थोडं सांगायचं आहे नाहटा साहेबांबद्दल. नाहटा साहेब यांना साहेब परत घ्या, परत घ्या. मी नरेश म्हस्के साहेबांच्या मागे लागलो होतो. माझ्या सातत्य पाठपुरावे नरेश म्हस्के साहेब शिंदे साहेबांच्या मागे लागले होते. आम्ही दोघे मागे लागलो होतो. तर विजय माने, संजय भोसले, सूर्यराव आणि घोडेकर सारखे सारखे साहेबांच्या बॅनर फोटो मुद्दाम लावायचे. मग ते लोक चिडायचे घडी घडी. मी साहेबांना सांगत होतो, साहेब त्यांना त्याला शांत राहू द्या, हे शांतच होत नाहीत. मी तिकडे पॅसिफाय करायला बघतोय की इथे पोस्टर लागले. असं चित्र निर्माण झालं होतं का हे लोक फक्त नाटा साहेबांसाठी पक्षात आहेत.
समजते ना, आता ते आपल्याच माणसासाठी भांडायचं आहे, काम करायचं आहे आणि आपलेच भावंड अशी करतात तर ते सर्व बॅलन्स करताना खूप नाकीनऊ होत होते. दुसरं मला जास्ती त्रास होत होता नाटा साहेबांना मी परत ह्याच्यात आणायचं का, माझे पप्पा असले असते तर मी आणलं नसतं. मला असं वाटत होतं की नाटा साहेबांनी परत कशाला त्रास सहन करायचा, देवाने त्यांच्याकडे पैसे दिले आहेत, देवाने त्यांच्याकडे अनुभव दिला आहे, त्यांच्या अख्ख्या जगात दोस्ती आहे, त्यांचे मित्रपरिवार कोण आहेत मला चांगलं माहित आहे. मी खूप विचार करून करून हे सर्व केलेलं आहे आणि मी एकट्याने नाही केलेलं आहे, हे सर्व नरेश म्हस्के साहेबांनी पण केलेलं आहे, तेही मागे लागले होते. मग मी विचार केला, मला 3-4 जण बोलले अरे नाटा साहेब अभी एकदम फ्रेश दिखते, नाटा साहेब एकदम खुश दिख रहे, एकदम हेल्दी दिख रहे, ते भेटायचे. मग मी तरी विचार करायचो, मी परत आणला का ह्या वयात आता परत नाटा साहेबांना त्रास होईल. मग मी नाटा साहेबांना आमचं बोलणं चालू होतं, मी नाटा साहेबांना रिक्वेस्ट केली, नाटा साहेब तुम्हाला यायला पडेल, मी वरती सर्व मांडणी करून ठेवलेली आहे. नाटा साहेबांचं पहिलं आन्सर, किशोर शिवसैनिकांसाठी मला परत यायचं आहे, मला परत काम करायचं आहे. म्हणजे असं या माणसाचं प्रेम आहे, लक्षात घ्या. आता त्यांचं इलेक्शन झालं होतं, ते पुढे इलेक्शन लढतील का नाही लढतील देव जाणो, पण हा माणूस पहिले एक गोष्ट बोलला, किशोर आपल्याला बेलापूरमध्ये असं ह्या लोकांना वाऱ्यावर सोडून चालणार नाही, माझ्यासाठी पण लोकांनी काम केलेलं आहे, आपले शिवसैनिक आहेत, आपल्याला इथे भगवा फडकवायचा आहे. त्यांचा आता उद्देश बघा, ह्या एज मध्ये पण तुमच्यासाठी धडाडी करतात आहे. तेव्हा ह्या गोष्टीचं लक्षात ठेवा, एका माणसाचं ध्येय किती असते आणि किती दुसऱ्यासाठी झटपटायची वृत्ती असते ती ह्या माणसाकडे शिकण्यासारखी आहे. मग मी विचार केला, मग परत आम्ही भेटल्यानंतर मी परत गेलो साहेबांना सांगायला, ते देवाच्या कृपेने संपला तो कार्यक्रम. आता हा माणूस आपल्यासाठी आलेला आहे, आता लक्षात ठेवा, हे आता आपल्यासाठी आलेले आहेत. आणि एकदम क्लिअर अजून दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, मीच नाटा साहेबांचा माणूस आहे, पण आमच्या दोघांमध्ये गटबाजी करायला कोण जाईल, कोण भांडणं लावलं तर त्याचं काम होणार नाही, एकदम लक्षात ठेवा.
साहेब यांचं सामाजिक क्षेत्रातील योगदान आणि प्रशासनातील अनुभव हा सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना अत्यंत उपयुक्त असा ठरतो.
आणि नाटा साहेब एवढ्या डिपार्टमेंटमध्ये काम केलेला माणूस आहे, सिडकोचे डायरेक्टर होते, सिडकोची बाजू सांभाळली, NMMC चे कमिशनर आले, सिडको बाजूला, तिने NMMC चे कमिशनर झाले.
अनेक दिवस निवडणुकीनंतर पुन्हा साहेब कधी या पदावरती येतात आणि आपल्या कामकाजाचा तुम्हा सर्वांचं शिवसेना navimumbai च्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि प्रथमतः आज सरोजताई पाटील महिला जिल्हा संघटक यांच्या वतीने आदरणीय साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी शिवसेना उपनेतेपदी निवड झाल्याबद्दल तुम्हा सर्व.
असे करत करत ते कोकण उपायुक्त गेलेला माणूस आहे. तेव्हा इथे जे शिवसैनिक बसलेले आहेत त्यांना असं वाटत असेल आम्ही नाटा साहेबांचं काम नाही केलं तर ते आम्हाला उद्या असं करतील, तर तो विषय अजिबात नाही आहे. ही एक गॅरंटी देऊन सांगतो, हा माणूस आपल्या वडिलांसमान आहे, तो सर्वांवर सारखा प्रेम करणार आहे. आणि तुमच्या लक्षात ठेवा, विजय माने, घोडेकर, मिलिंद सूर्यराव हे सारखे सारखे असतात, पण तुम्हाला कोणी रोखलाय? तुम्ही जावा ना साहेबांच्या जवळ, त्यांची कशाला कंप्लेंट करता? तुम्ही स्वतः करणार नाही, ते करतात त्यांना करू देणार नाही, तर ह्या कंप्लेंटी चालणार नाहीत. माझ्याकडे तर अजिबात नाही चालणार. त्यांच्यासाठी सर्व समान आहेत, ते सर्वांना प्रेम द्यायला बसलेले आहेत. जावा ना जवळ, करा ना काम. आता त्यांचं काम नाही आहे, काम आपलं आहे, लक्षात ठेवा. आणि संघटना वाढवायची आहे तर आपल्याला हे सर्व विसरून जाऊन ते कशी प्रत्येक भूमिकेशी समरस होऊन सर्वीकडे चांगलं काम केलं तर तुम्हाला पण लक्षात ठेवायचं आहे की तुम्हालाही चांगलं काम करायचं आहे. आता दुसरी गोष्ट अशी साहेब, त्या दिवशी ज्या दिवशी आपण शिंदे साहेबांना भेटलो त्या दिवशी शिंदे साहेबांनी माझ्या समोर आदेश दिलेला आहे, दोन्ही मतदारसंघातील शिवसेनेची सर्व पदं बरखास्त होणार आहेत आणि नव्याने नियुक्त्या होणार आहेत. तर मी नाटा साहेबांना विनंती करणार आहे, स्पष्ट सांगतो साहेब तुम्हाला, ज्या लोकांना पदं पाहिजे त्यांनी सदस्य नोंदणीचे फॉर्म घेऊन गेलेले आहेत. जो जास्तीत जास्त सदस्य आणून देईल साहेब त्यांनाच प्रमोट करायचं. माझ्या जवळचा कोण नाही, ह्यांच्या जवळचा कोण नाही, जो जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करेल, पक्षासाठी काम करेल. कारण शिंदे साहेब त्या दिवशी स्पष्ट बोलले, आपला पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, जो कार्यकर्ता जास्ती काम करेल त्याला संधी मिळणार आहे. तर तुम्हा लोकांना कोणी रोखलेलं नाही आहे, दुसऱ्यांच्या कंप्लेंटी करू नका. तुम्हाला फॉर्म भेटले नसतील तर मध्यवर्तीमध्ये फॉर्म आहेत, भोई साहेब तुमच्या इकडे त्यांना फॉर्म द्या आणि उद्यापासून नव्या जोमाने कामाला लागा. आता आपल्याला एवढा खंबीर माणूस भेटलेला आपल्या मागे उभा राहायला, आपली कोणती कामं कधी नाटासाहेब असले का अडतात काय? आपल्याला कुठे काय करायला म्हणजे जायची खरंच गरज पडत नाही. तुमची जी काय कामं असतील, नाटासाहेब आहेत, मी आहे, भोईर साहेब आहे, सरोजताई, आपली कामं करून घ्या. सर्वांना एवढीच विनंती करतो, ज्यांना पदं पाहिजे, ज्यांना पालिकेची तिकीट पाहिजे, लक्षात ठेवा, सर्वांनी ते फॉर्म घेऊन जावा, जास्तीत जास्त फॉर्म भरून आणा. कारण माझ्याकडनं मी नाटा साहेबांकडे देणार, नाटासाहेब पुढे संजय मोरेंना देणार, तिथे ती स्क्रुटनी होणारच आहे. काय रोहिदास साहेबांनी किती फॉर्म दिले, शिवराम पाटलांनी किती फॉर्म दिले. आणि जर आपल्याला आता लोक आणता येत नाहीत, सदस्य भरता येत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या बरोबर येतं तर 20 माणसं आणता येत नाहीत आणि तुमच्या मनाला वाटत असेल मी खूप काम केलं मला पद मिळेल, तर मिळणार नाही. एकदम क्लिअर, ज्यांना काम करायचं आहे त्याच्यासाठी संधी उपलब्ध आहे, त्यांनी कामं करून दाखवा, त्या सर्वांना नाटासाहेब न्याय देतील. आणि परत एकदा सर्वांना विनंती करतो, 5-6 महिन्यात इलेक्शन लागण्याची दाट शक्यता आहे. ज्याला ज्याला तिकीट पाहिजे, ज्याला ज्याला काम करायचं आहे त्यांनी जोमाने कामाला लागा. मदतीसाठी नाटासाहेब आम्ही सर्व आहोत. एवढंच बोलतो. जय हिंद.
सारखं झालंय माझं. बुमरा माहिती आहे ना, IPL मध्ये आहे पण खेळू शकत नाही. तसं 3-4 महिने झालेलं आहे. लोकांना वाटतं बुमरा कधी येतोय, कधी येतोय. आला का?
मी आणि किशोर साहेबांकडे गेलो. साहेब म्हणला, साहेबांना हा म्हटला, किशोर म्हटलं साहेब साहेबांचा प्रवेश. साहेब त्याला म्हणले, अरे साहेब गेलेच कुठं, कसला प्रवेश काढला? मी म्हटलं साहेब मी रजेवर गेलो होतो. म्हणले या आता रजेवरून परत. आपण शिवसेनेपासून मनाने कधीही लांब झालेलो नव्हतो. परिस्थिती असते, परिस्थिती प्रत्येकाच्या इच्छा असतात, अपेक्षा असतात, त्या त्याप्रमाणे राजकारणामध्ये प्रत्येक व्यक्ती आपापला निर्णय घेत असतात. आपण पाहिलं अनेक आपल्यातले कार्यकर्ते, नगरसेवक वेगवेगळी भूमिका वेगवेगळ्या वेळी त्यांनी घेतली, कारण त्यांना ते आवश्यक वाटत होतं, ती परिस्थितीचा तो रेटा होता. परंतु एक निश्चित आहे की शिवसेना, जसं किशोर म्हटला किंवा तुम्ही म्हटला तसं, ही कार्यकर्त्यांची संघटना आहे, कार्यकर्त्यांच्या जीवावर उभी राहिलेली संघटना आहे, नेते ओरिएंटेड संघटना नाही आहे. आणि त्याच्यामुळं या कार्यकर्त्यांमुळंच या महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना इतक्या वर्षापासून तग धरून राहिलेली आहे. सुदैवानं आपल्याला एक अतिशय धाडसी आणि 24 तास काम करणारं असं नेतृत्व शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाल्यामुळं आपल्या सगळ्यांचे जे जे शक्य आहे ते ते प्रश्न सुटण्याला मदत झालेली. आपण वैयक्तिक विषय थोडासा बाजूला ठेवा की माझं हे झालं नाही, माझं ते झालं नाही, परंतु या राज्यामधल्या सर्वसामान्य लोकांना, महिला असतील, रिक्षावाले असतील, शेतकरी असतील, सिनियर सिटीजन असतील, या लोकांसाठी इतके प्रचंड निर्णय साहेबांनी घेतले की साहेबांनी घेतलेल्या निर्णयामुळं, त्यांच्या 24 तास काम करण्यामुळं आणि त्यांच्या कॉमन मॅन या इमेजमुळे ही सत्ता एवढ्या मोठ्या प्रमाणावर युतीकडे आली. त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की साहेब सीएम असताना रात्री 2-2, 3-3, 4-4 वाजेपर्यंत काम करायचे आणि कुठलाच वर्ग, कुठलाच समाज त्यांनी असा ठेवला नाही की त्यांच्याबद्दल काम केलं नाही. साधे आपले रिक्षा चालक, वाहन चालक आहे त्यांच्यासाठी महामंडळ केलं, सिनियर सिटीजन लोकांसाठी महामंडळ केलं, त्या लोकांना 50-50 कोटी रुपये दिले. असं नाही की नुसतं काहीतरी डिक्लेअर केलेलं आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा योजना त्यांनी दिली, महिलांसाठी प्रवासामध्ये अनेक सवलती दिल्या, लाडकी बहीण योजना आणली. अनेक लाखो लोकांपर्यंत, करोडो लोकांपर्यंत हे निर्णय पोहोचल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये युतीची सत्ता येण्यामध्ये सिंहाचा वाटा हा शिंदे साहेबांचा होता.
तुम्ही थोडासा अनालिसिस केलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की प्रत्येक माणसाला लाभ कसा पोचेल हे त्यांनी पाहिलं आणि त्याचा फायदा युतीला, महायुतीला या निवडणुकांमध्ये झाला आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर झाला की कुणालाच अपेक्षा नव्हती, कुणालाच अपेक्षा नव्हती. एवढा मोठा फायदा या माणसाच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात केलेल्या कामामुळे झाला. कुणालाच अशी परिस्थिती नव्हती की शिंदेसाहेब भेटले नाही, जो जाईल त्याला ते भेटायचे. सगळे 400 लोक काहीच असं निमित्त नसताना तुम्ही या ठिकाणी गोळा झालेले आहात. मी खरं तर सुरुवातीलाच किशोरचे आभार मानायला पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी तुम्ही केलं आणि भातखंडच आहे तुमचं त्याच्यात. तर मित्रांनो, आपल्याला आता दोन्ही तिन्ही कार्यकर्ते वक्ते बोलले, कुणी काय केलं होतं काय नव्हतं केलं, तो विजय बोलला तसं ते खाडीत गेलं. आणि हे बघा, कार्यकर्ते लहान असतात, बऱ्याच वेळा विचारामध्ये गफलत होती, बऱ्याच वेळा आपसात काहीतरी वाद असतो आणि ते काहीतरी छोटीशी चूक करतात, पण ती चूक गृहीत धरून माझ्या डोक्यामध्ये ते राहतं असं कोणी मनामध्ये आणू नका, कुणीच आणू नका. कित्येक लोकांनी मोठ्या मोठ्या चुका केलेल्या आहेत, पण तू बोलला तसं मला राग येतच नाही, कारण त्यावेळी त्या माणसाला ते फायद्याचं वाटत असतं आणि म्हणून त्याने तो निर्णय घेतलेला असतो आणि कुठलाही आपला वैयक्तिक त्याच्यामध्ये रागलोग नसतो. आता मला वाटलं उभं राहायचं, मी निर्णय घेतला, तसं त्याला काही त्या कार्यकर्त्याला वाटत असेल, त्यांनी काय केलं असेल, ते काय फार मोठी गोष्ट नसते. त्यामुळे कोणी डोक्यामध्ये आणू नका की अमक्या गटाचा आणि तमक्या गटाचा. आणि याच्या पुढे लक्षात ठेवा की महापालिकेची निवडणूक तुम्ही समजता तेवढी सोपी नाही. लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारची परिस्थिती उद्भवू शकते आणि म्हणून आपल्याला आपण एकजूट राहिलो तर आणि तर आपला टिकाव लागेल. किशोर, नुसतं घोषणा देऊन आपले उमेदवार निवडून येणार नाहीत. आता तुम्ही म्हणत होता सदस्य नोंदणी, भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी लोकांची सदस्य नोंदणी केलेली. आपले लोक बरेचसे मोठी मोठी पदं घेऊन बसलेले आहेत आणि कुठल्याही कार्यक्रमाला जायचं असेल ते एकटे गाडी घेऊन जातात आणि पद मात्र पाहिजे, मला हे पद पाहिजे, माझ्या भावाला ते पद पाहिजे, पुतण्याला ते, हे नाही चालणार. आता विजयने मला कागद दिला, 2.5 लाख फॉर्म त्यांनी दिलेले. आता बघा याचं गणित तुम्हीच वाचा, शून्य किती, काय काय सांभाळू मी मला कळत.
मारेन तुला 2,50,000 लिहिलं. तर पहिल्या टप्प्यामध्ये हे 25,000 फॉर्म येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये तुम्ही भरून द्या. उपजिल्हा प्रमुखांकडे दिलेले आहेत, उपजिल्हा प्रमुखांची ही जबाबदारी आहे. आणि किशोरनी सांगितलं, माझी अजून तितकी सविस्तर साहेबांची चर्चा <clears throat> झालेली नाही, परंतु किशोरनी सांगितलं तसं जर नवीन पद पूर्वीची बरखास्त करून जे काही करायचं असेल त्यावेळी 100% ज्यांनी काम केलेलं आहे त्याला ते ते पद दिलं जाईल, हे लक्षात ठेवा. माझ्या गाडीत बसतो, माझ्या शेजारी बसतो, माझ्या ऑफिसमध्ये बसतो म्हणून कुणालाही पद मिळणार नाही. आणि दुसरे हात जोडून विनंती आहे, आपण जसं शिवसेना भावनेवर चालणारी एक संघटना आहे, आपण भावनात्मकदृष्ट्या अतिशय तीव्र आहोत, तशीच आपल्यामध्ये एक मोठा दुर्गुण असा आहे की 2-3 कार्यकर्ते जमले की जो गैरहजर आहे तो कार्यकर्ता कसा वाईट आहे, तो कसा बेकार आहे, त्यांनी कशी संघटना खड्ड्यात घातली, एवढीच चर्चा तुम्ही करता. ते बंद करा. हे मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगतो, <clears throat> गॉसिपिंग बंद करा, गॉसिपिंग बंद करा, दुसऱ्याला नावं ठेवणं बंद करा, कारण त्याच्याने तुमची उंची वाढणार नाही. जो तुमच्या बरोबर बसलेला आहे तो समोरच्याला जाऊन सांगतो तुला त्याने अशा अशा शिव्या दिल्या, आणि त्याच्यामुळं जनमानसामध्ये तुमची प्रतिमा तयार होणार नाही. तुम्ही काम केलं, तुम्ही लोकांना मदत केली, तुम्ही लोकांची कामं आमच्याकडे घेऊन आलात, लोकांना रिलीफ देण्याचा प्रयत्न केला, कुणाचं ऍडमिशन असेल, कुणाचं डॉक्टरचं काम असेल, कुणाचं पोलीस स्टेशनचं काम असेल, कुणाचं प्रमोशनचं काम असेल, कुणाचं नोकरी लावण्याचं काम असेल, अनेक प्रकारची कामं आम्ही रोज करतो. तर ती कामं लोकांची केली तर आयुष्यभर लोक तुम्हाला विसरत नाही. पण तुम्ही ते करायचं सोडून, बऱ्याच वेळा किशोर मला अनुभव असा येतो, दुर्दैवाने सांगावं लागतं, उशिरा फोन आला की समजायचं बहुतेक हा कुठेतरी बसलेला आहे. ते बंद करा, याच्यापुढे मी फोन नाही घेणार. ते आवाजावरूनच कळतं आपल्याला 2-3 झाले. तर मेहरबानी करून आपण एक सिस्टीम घाला. आता याच्या पुढे मी तुम्हाला मध्यवर्ती कार्यालय अतिशय चांगलं केलं किशोरनी, मध्यवर्ती कार्यालयामध्ये विशिष्ट दिवशी विशिष्ट वेळ देतो, तुम्ही या, तुमची कामं करून घ्या. सुदैवानं या सगळ्या परिसरामधले सगळे अधिकारी अजून तरी आपली सगळी कामं ऐकतात, करतात, होण्यासारखी आहे ती ताबडतोब करतात, काही अडचणीचं असेल तर त्याच्यात मार्ग सांगतात आणि अगदीच होणार नसेल तर साहेब ही अडचण आहे, दुसरं तुम्ही कुठलंही काम सांगा अशा प्रकारे सांगतात. आणि तो मोठा फायदा जो आपल्याला आहे की सगळे बरोबर काम केलेले किंवा हाताखाली काम केलेले अधिकारी आहेत त्यांचा उपयोग आपल्याला होतो. बरोबर आहे ना ताई? कित्येक नगरसेवक आमच्या बेलापूर मतदारसंघामध्ये असे आहेत की ज्याला आम्ही विचारतो आता काय काम राहिलं रे तुझं, तो म्हणतो काहीच नाही साहेब, सगळी कामं झाली. इतकी कामं आपण त्या त्या बरे खूप वार्ड असेल की जिथं आता कामच नाही काढायला, इतकी कामं आपण केलेली आहेत. आणि आता थोडं आक्रमकपणे काम करून आपल्या कार्यकर्त्यांची आर्थिक क्षमता वाढवणं, आपल्या कार्यकर्त्यांची समाजामध्ये इमेज तयार करणं, एवढं आपल्याला पुढच्या 5-6 महिन्यामध्ये करावं लागणार आहे. म्हणून त्या त्या भागातल्या शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपण एक आहोत ही भावना पहिली डोक्यामध्ये घुसवा. हे जे आपण जायचं आणि दुसऱ्याला नावं ठेवायचं, ते मंदिरामध्ये जशा सासूबाई सुनेची तक्रार करत बसतात, कोपऱ्यात बसून 2-3 सासू बसतात, माझी सून कशी वाईट, ते बंद करा, ते बंद करा. काम करा, तुम्ही छोटं काम करा, मोठं काम करा, सदस्य नोंदणीचं काम करा, जे काही करायचं ते करा. सुदैवानं बेलापूर मतदारसंघामध्ये सगळ्या समाजामध्ये मागच्या वर्षा 2 वर्षामध्ये आम्ही संपर्क ठेवलेला आहे. मग तो ख्रिश्चन समाज असेल, मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल, धनगर समाज असेल, या समाजामधल्या सगळ्या प्रमुख लोकांना मदत करण्याचं, त्यांची सेवा करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे नवीन आम्हाला मला काही करावं लागणार नाही. तुम्ही त्याचा कसा फायदा घ्याल, त्या लोकांना कशी मदत कराल, याच्यावर येणारी निवडणूक आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. अवघड काही नाहीये. शिंदे साहेब असल्यामुळं तुम्हाला काय जे पाहिजे आहे त्या बाबतीमध्ये कुठली अडचण येणार नाही. आणि असं कोणीच समजू नका की अमक्याला तिकीट मिळतो, नगरसेवक आहे त्याला तिकीट द्यायचंच. कुणाची मिरासदारी नाही. ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे, ज्यांनी त्या भागामध्ये काम केलेलं आहे त्याला तिकीट दिलं जाईल. आज कुणी काही म्हणू, लक्षात आलं, काही मंडळी फक्त निवडणुकीच्या वेळी दिसतात, त्याचा उपयोग होणार नाही. ही किशोर आपण नेहमी भूमिका ठेवली पाहिजे. तो विषय मला वाटतं काहीतरी शिंदे साहेबांपर्यंत नेलेला आहे. फार मोठा विषय आहे तो, रिडेव्हलपमेंटचा विषय आहे. रिडेव्हलपमेंटमध्ये इतर मंडळी त्यांच्या कार्यकर्त्यांना दादागिरी करून, हे करून, ते करून मलिदा खाण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो की तुमच्या भागामध्ये काम चालू असेल तर तुम्ही सुद्धा सांगा की आमच्या संघटनेचे हे काम आहे, आमच्या संघटनेची ही शाखा आहे, त्यांनी मदत केली ते काही चुकीचं नाही ना.
आपण संघटनेसाठी, समाजासाठी काम मदत जर मागत असो तर त्याच्यामध्ये लाज वाटायचं काही कारण नाही. आणि आपल्या भागामधल्या ज्या ज्या सोसायट्यांना रिडेव्हलपमेंटसाठी कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल तर ती 100% आपण बिनपैशाने देतोय. मागेही सांगितलंय, आत्ताही सांगतो का रिडेव्हलपमेंट हा या शहरामधला मोठा विषय आहे. झोपडपट्ट्यांचे विषय आहेत, रोहिदासजीच्या भागामध्ये अनेक विषय आहेत, सीबीडी मध्ये झोपडपट्ट्यांचा विषय, मंदिराचे विषय आहेत, अनेक विषय आहेत की जे तुम्ही लोकांना जाऊन मदत करू शकता. फक्त तुम्ही पुढे गेलं पाहिजे, लीड घेतलं पाहिजे, लोकांच्या मध्ये मिसळलं पाहिजे आणि प्रभावीपणे त्याचा पाठपुरावा करून लोकांना वाटलं पाहिजे की आपल्याला रिलीफ मिळालेला आहे. वैयक्तिक कामं तर होत राहतील, ते काय अधिकाऱ्यांना सांगितलं की होतात, परंतु असे जे मोठे मोठे विषय आहेत, झोपडपट्टीचा विषय, रिडेव्हलपमेंटचा विषय, ते घरं पाडण्याचा विषय, प्रकल्पग्रस्तांचे निर्णय होऊन त्याचा फायदा अजून लोकांना मिळालेला नाही, सिडकोच्या ट्रान्सफर फीचा अजून लोकांना फायदा मिळाला नाही, हे विषय सगळे आपण हातामध्ये घेतले पाहिजे. हे विषय 5-5 वर्ष पाठपुरावा करून आपण निर्णय करून घेतले, पण त्याची फळं आपण आपल्याला मिळालेली नाहीत. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी आपल्याला या सगळ्या विषयामध्ये त्याला तडीस नेऊन त्याचा फायदा पक्षाला कसा होईल हे आपल्याला बघावं लागेल. मग द्वारकानाथजींनी सांगितलं तसं आपल्याकडे 40-45 नगरसेवक ऑलरेडी आहेत, अनेक येण्याच्या पाईपलाईनमध्ये आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला ते सगळं दिसेल. प्रत्येकाला असं वाटतं की अरे शिंदे साहेब आपल्याला चांगला आहे, कधी भेटतात, त्यांच्याकडे गेलं तर काम होईल, त्यांच्याकडे गेलं तर आपली कामं, समाजाची कामं होतील. त्यामुळे प्रत्येकजण आपल्याकडे यायला उत्सुक आहे. ते आमच्या वरच्या पातळीवर काय करायचं ते आपण सगळा विचार करून करू. येणाऱ्यांची संख्या खूप आहे, त्याची चिंता करू नका. संघटना मजबूतच होत राहणार आहे. फक्त तुम्ही इतक्या वर्ष संघटनेमध्ये काम केलेलं आहे, आता जर तुम्ही काम केलं नाही तर तुम्हाला उद्या पद नाही मिळालं तर तुम्ही परत म्हणाल की आम्ही निष्ठा ठेवली होती, अमुक झालं, आम्हाला दिलं नाही, काल आला त्याला दिलं. आपल्याला रिझल्ट ओरिएंटेड माणसांची आत्ता गरज आहे, म्हणून तुम्ही कामाला लागा. तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आहोत आणि विशेषतः शिंदे साहेब सत्तेमध्ये.